विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवी इतिहास पाठ क्रमांक 12 साम्राज्याची वाटचाल या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, एका शब्दात लिहा. इंदोरच्या राज्यकारभाराची सूत्रे सांभाळणाऱ्या अहिल्याबाई होळकर. नागपूरकर भोसले घराण्यातील सर्वात कर्तबगार व पराक्रमी पुरुष रघुजी भोसले. दिल्लीच्या गादीवर बादशाला पुन्हा स्थापन करणारे महादजी शिंदे. दक्षिणेतील राजकारणाची सूत्रे सांभाळणारे नाना फडणवीस. प्रश्न 2, घटनाक्रम लिहा. या 3 घटना दिल्या आहेत, त्यांचा क्रम लिहायचा आहे. पहिला क्रम आहे मराठ्यांचे ओडिशावर प्रभुत्व, इंग्रजांनी पुण्यात युनियन जॅक फडकवला, अष्टीची लढाई. प्रश्न 3 लिहिते व त्यामधील 1 नंबर, अहिल्याबाई होळकर यांनी केलेली कामे. उत्तर, अहिल्याबाई होळकर यांनी नवे कायदे करून शेतसारा, कर वसुली अशा गोष्टींची घडी बसवली. पडीक जमिनी लागवडीखाली आणणे, शेतकऱ्यांना विहिरी खोदून देणे, व्यापार उद्योगाला प्रोत्साहन देणे, तलाव तळी निर्माण करणे यासाठी त्या झटल्या. भारतात चारी दिशांना असलेल्या महत्त्वाच्या धर्मस्थळांवर त्यांनी मंदिरे, घाट, मठ, धर्मशाळा, पानपोया यांची उभारणी केली. त्या स्वतः न्यायनिवाडे करत, त्या दानशूर आणि ग्रंथप्रेमी होत्या. राज्यात शांतता व सुव्यवस्था निर्माण करून प्रजेला सुखी केले. प्रश्न दुसरा, महादजी शिंदेचा पराक्रम. मत्सुदी आणि पराक्रमी महादजी शिंदे यांनी पानिपतच्या पराभवानंतर उत्तर भारतात मराठ्यांचे वर्चस्व प्रतिष्ठा पुन्हा निर्माण केली. फ्रेंच लष्करी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली कवायती फौजा निर्माण करून जाट, राजपूत, बुंदेले यांना पराभूत केले. इंग्रजांवर मात करून मुघल बादशहाला पुन्हा गादीवर बसवले आणि इसवी सन 1784 ते 1994 या काळात दिल्लीचा कारभार पाहिला. गनिमी काव्याची युद्धनीती वापरून वडगावच्या लढाईत इंग्रजांचा पराभव केला. प्रश्न 3, गुजरातमधील मराठी सत्ता. सेनापती खंडेराव दाभाडे व त्यांचा मुलगा त्रिंबकराव दाभाडे यांनी गुजरातमधील मराठी सत्तेचा पाया घातला. खंडेरावाच्या मृत्यूनंतर त्यांची पत्नी उमाबाई हिने अहमदाबादच्या मुघल सरदाराचा पराभव करून तेथील किल्ला जिंकून घेतला. त्यानंतरच्या काळात गायकवाडांनी वडोदरा जिंकून तेथे आपल्या सत्तेचे मुख्य ठाणे बनवले. प्रश्न 4, मराठी सत्ता संपुष्टात येण्यामागची कारणे चर्चा करा. मराठी सत्ता संपुष्टात येण्यामागची कारणे पुढील प्रमाणे. 1, महादेव शिंदे यासारखा पराक्रमी सरदार आणि नाना फडणवीस यांसारख्या मत्सुदी कारभारी यांचा मृत्यू झाला.
नेतृत्वगुण दुसरा बाजीराव पेशवा मराठा सरदारांमध्ये एकी निर्माण करू शकला नाही. मराठा सरदारांमध्ये दुही माजून मराठ्यांची सत्ता आतून पोखरली गेली. उत्तरेत व दक्षिणेत मराठ्यांचा प्रभाव कमी होत गेला. याच काळात भारतात सर्वत्र इंग्रजांचा प्रभाव वाढला व त्यांनी इसवी सन 1818 साली आष्टीच्या लढाईत मराठ्यांचा पराभव केला. Thanks for watching video. इयत्ता सातवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.